तर आता आम्ही बसलोय.
चाललाय बाई आमचा.
हा हा, संध्याकाळचा चहा चाललाय संध्याकाळचा.
चहा पाणी चाललाय.
हा, बाहेर पडतोय पाऊस. आज पावसाला लय हे आलंय, जोर आलाय. सारखाच येतोय, सारखाच जातोय. बरोबर हा.
काय येतोय जातोय येतोय जातोय.
हा, तर दिदू काय खाती?
चहा बिस्किट.
चाय बिस्किट.
खातो बिस्किट चहा, बिस्किट चहा खातो.
<laughs> आणि ह्यांनी काल खारी आणलेली, त्यातली राहिलेली ती खाते थोडीशी. अक्का, तुम्हाला देऊ थोडी खारी?
नको बाबा.
दीदी, तुला हे माझा चमचा.
काय म्हणजे?
तिला मला सेम आवडतं ना ते चहामध्ये खारी टाकून, तर ती मी चमचा आणला, तिला नाही आणला अजून. टॉक टॉक.
हम्म.
चिडवण्याची पद्धत.
तुमच्यामध्ये टाकतो.
आज खूप दिवसानंतर समीक्षाची मैत्रीण भेटली आहे ना समीक्षा? खूप दिवसानंतर भेटते ना, मज्जा वाटली ना तुला भेटून? मैत्रिणीला भेटून मज्जा वाटते माझ्या समीक्षाला. तिला लय आवडतात मैत्रिणी. <laughs> आवडतात का नाही सांग. बरं ऐक ना, माझं कानातलं कसं दिसतं?
छान.
छान. हा, आता सांग कसं दिसतंय?
मस्त, सुपर.
मी माझी दुसरी मैत्रीण आहे माझी समीक्षा. ऐक आहे का नाही तिथू?
सॉरी.
कारण मी अगोदर रुपालीला सांगितल्यानंतर संध्याकाळी समीक्षाला सांगितलेलं आहे ना. समीक्षा, तुला सांगितलेलं, तुला कसं वाटलं मी सांगितलं तेव्हा?
छान वाटलं.
छान वाटलं. म्हणली छान मम्मा, बरं झालं बनवलं आहे की नाही. आणि मग हे मी वापरू शकते, समीक्षा वापरण कधी आहे की नाही. <laughs> तर छान ना.
हां.
तर आताच चहा पाणी झालाय, नाश्ता वगैरे झालाय आमचा. आणि मला ना असं असं होतं, कोण ओरडतंय ग दीदी? वेदांत नाही ना ओरडत आहे?
असेल त्याच्यामध्ये.
बघ बरं, बघ जाऊन कोण ओरडते. तर काय म्हणायचं होतं मला, चहा पिले ना मला असं हे होतं, काय म्हणतात त्याला, पाणी येतं नरड्याला, असं पित्त झाल्यासारखं. ऐनवेळी कधीतरी मी पिते ना चहा, आणि कधीतरी बिस्किट वगैरे काय असेल तर मग चहा पिते, नाही तर नाही पित. मुळं आले तर, नाही तर मग असं नाही पित. तर आज म्हणजे व्हिडिओ थ्रू सांगण्याचा मुद्दा असा आहे की काही दिवसांपासून मी खूप टेन्शनमध्ये होते, खूप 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 टेन्शनमध्ये होतं. म्हणजे आता काय सांगू तुम्हाला, खूप म्हणजे मानसिक टेन्शन जास्त होतं. टेन्शन म्हणजे कसं होणार पुढे, असं तसं सगळं टेन्शन. आता टेन्शनचं आपण एक साधीची कन्सेप्ट नाही करू शकत. सगळं म्हणजे मानसिक त्रास जो होता तो सगळा 2-3 महिन्यापासून होता मला, त्याला कारणं पण होती तशीच. आणि आता मला आज खूप छान वाटते, म्हणजे कारण जे पहिलीची कामं होती ती आता मला परत नव्याने मिळायला लागले, त्याच्यामुळं तो एक आनंद वेगळा आहे. आणि कुठेतरी असं पॉझिटिव्ह थिंकिंग वाटतंय. मागच्या काही महिन्यापासून म्हणजे महिन्यापूर्वी मला असं वाटायचं की जाऊ दे जाऊ दे जाऊ दे करूनच सगळं मी सोडून द्यायचे, आणि त्याचा हा निगेटिव्ह परिणाम माझ्या सगळ्या कामांवरती, माझ्या सगळ्या आर्थिक सिच्युएशन जी होती, आर्थिक माझी फायनान्शियल, तर त्याच्यावरती जास्त दिसून येत होता. पण आता ते सगळं मी हे केलं आणि म्हटलं की नाही, आपल्याला हे करायचंच आहे आणि आपण हे करणारच आहेत. तर मी हा एक विचार ठेवला पुढे की नाही, मी कधीपासून सुरुवात केलेली हे मागे मी दिसते, मला ते हारायचं नाहीये असं मी ठरवलेलं. मला हारायचं नाही, मला पुढं जायचंच आहे. आणि किती काही संकट आली, किती काय पण झालं, काही जरी झालं तरी पण मी जे काम करते ते मी सोडणार नाही. आणि असं करत करत मी थोडे दिवस झालंच कंटिन्यू केलं काम की लगेच त्याची पोचपावती जी आहे ती पॉझिटिव्ह वेनी मला मिळायला लागली. म्हणजे एक प्रकारे आपण जर पॉझिटिव्ह विचार केला तर पॉझिटिव्हच विचार होतो, आणि एक प्रकारे जर आपण नाहीच निगेटिव्ह नाही होते, जाऊ दे सोडून द्या असं जर म्हटलं तर ते होतच नाही. मग एक सांगण्याचा उद्देश असा की कोणतंही काम तुम्ही करताय तर त्याला पॉझिटिव्ह वेनेच बघा आणि पॉझिटिव्हलीच घ्या की नाही, कधी ना कधी आपल्याला यश मिळणारच आहे आणि आपल्याला इथेच नाही थांबायचं, आपल्याला पुढे जायचं आहे. तर हे एक पॉझिटिव्ह जे आहे ते हे करा, मग ते बरोबर पॉझिटिव्ह होणार सगळं. तर आत्ता कुठे मला पॉझिटिव्ह वाटतंय माझ्या कामाबद्दल, ह्याच्याबद्दल. नाहीतर काही दिवसापूर्वी खूप टेन्शनमध्ये होते, मला काहीच नव्हतं, म्हणजे कसं काय करावं तेच. माझे व्हिडिओ पण तुम्ही बघत असाल की किती कधीतरी काही महिन्यापासून म्हणजे जानेवारी मार्चपासून, फेब्रुवारी मार्चपासून, तेव्हापासून काही काही छोटे छोटे प्रॉब्लेम असायचे, तर त्याच्यामुळे फेस करणं कठीण जायचं आणि असं वाटायचं अरे द्यावं सोडून आता. पण आता जरा मला बेटर फील व्हायला लागले.
मम्मा चालले.
चालली खेळायला? बाय. हे बघ काय केले भिंतीवरनं सगळं लिहित बसती.
अरे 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 नाही.
हे बघ कशी पळून गेली, सगळं लिहित बसते अशी, असं सगळं चालूच असतं तिचं भिंतीवरती. हे बघा, हे बघा दिसतंय, हे बघा हे सगळं लिहिलेलं आहे सफेद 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 खडून सगळं लिहित बसते. आता माझं काय लक्षात आलं, मी इथं हात लावलं आणि ते हातात बरोबर असं आलं सफेद. तर ते प्रत्येक म्हणजे कुठं पण असं चिटकलं ना कपड्यांना हे लागत असते. तर आता चला पाणी येईल, मला आवरायचंय सगळं अजून.
यायला लागले का पाणी? नाही अजून, 7 नाही वाजले. तर आज आणलेली आहे मी मच्छी. मच्छी बनवणार आहे आज. मच्छी आणलेली आहे, मच्छी बनवते, मच्छी फ्राय बनवते आणि काहीतरी थोडंसं दीदीला आवडतं म्हणून डाळ वगैरे काहीतरी असं बनवायचं. तर आलेच मी. थोडंसं आपण जेव्हा विचार करतो पॉझिटिव्हने तेव्हा सुरळीत सगळं काम व्हायला लागतं. त्याची प्रचिती आलेली आहे आत्ता मला. तर चला आवरते आता मी सगळं. भांडे वगैरे पडलेत का, थोडेसे कपडे वगैरे पडलेत, ते सगळं आवरायचे. त्याच्यानंतर मग स्वयंपाक करायचा. तर चला, व्हिडिओ पूर्णपणे बघण्यासाठी धन्यवाद. Thank you so much. Video तुम्ही पूर्णपणे बघितला. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.